गायकवाड यांच्या हस्ते स्टार एम जे कंपनीचे मालक मोना जाधव यांचा सत्कार होत आहे. नानासाहेब रणदिल यांचा सत्कार, प्रसिद्ध उद्योगपती नाना रणदिल यांचा सत्कार आमचे गुरुवर्य चंदनजी कांबळे करतील. तसेच क्लासिक कंपनीचे सर्वेसर्वा, स्टार एम जे कंपनी असेल, क्लासिक कंपनी असेल, आम्हा दोघांची गाणी हजारो त्या कंपनीला आहेत. तर ते नाही नाही ह्यांची नावं नानांचं, बाळासाहेबांचं, मोनाचं नाव घेतलं की शिट्टी वाजतेच. कोणी नव्हती वाजवली म्हणून साऊंड न वाजवले. तसेच क्लासिक कंपनीचे सर्वे सर्वा बाळासाहेब शिंदे यांचाही सत्कार या ठिकाणी अंकुश गायकवाड व आमचे वस्ताद चंदनजी कांबळे यांच्या हस्ते होईल. हा, पण कंपनी सांगावी तर लागेल, तुम्ही घरातले आहेत. पण नाही ना, पण नेमकं तुमचं काम काय, कार्य काय हे तर सांगावं लागेल. वा, या ठिकाणी हल या जरा साईडला या आता. हे तर हेकडचे सगळे या पुढं पुढं या या या, एकदा सांगतो या. आणि तिथला दरवाजा लावा, तो दरवाजा लावून घ्या तिथला. या सगळे या इकडं. ए ये रे, इथं इथं बसून शूटिंग करतो. ज्यांना बाहेर जायचं असेल, पुढून यायचं असेल तर पुढून येऊ द्या. दरवाजा लावला का? हा, ए इथले या ठिकाणी खाली बसून घ्या. सागर बेंद्रे माझा भाऊ आहे, तो काय मोठा लय प्रॉपर गायक नाही किंवा काय नाही, फक्त गुरुजींवरती प्रेम आहे म्हणून तो गातोय, त्यामुळे त्याला एक संधी दिली. कारण त्याचं आमच्या मागं असतं सारखं की लोकाला असती संधी ना आम्हाला गाता येत नाही, त्यामुळे त्याला सुद्धा एक प्रयत्न करायची संधी आपण दिलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या नवीन गायकासाठी.
माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, धन्यवाद. काही चुकलं तर सांभाळून घ्या. काही तुटके मुटके शब्द मी तुमच्यासमोर गातो, लक्ष असावं.
हो मन गेलं आनंदून, हो
ए खाली बस, ए संतोष खाली बस.
हो मन गेलं आनंदून, सण आला या वर्षातून. गुरुजी मन गेलं आनंदून, सण आला या वर्षातून, ज्ञान घेऊन मी मारली हो बाजी, ज्ञान घेऊन मारली बाजी हो मी. मन गेलं. सर्वांचं लक्ष असावं. साजन बेंद्रेने परत गायला लावलं. मन गेलं आनंदून, सण आला या वर्षातून, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे. बघा हे फक्त गुरुजींसाठी. कधी आम्ही एकत्र जरी नसलो तरी आम्ही आमच्या मनाने एकत्र असतो. त्यांच्यासाठी बरंच काही माझ्यापाशी आहे आणि माझ्यासाठी त्यांच्या चरणाजवळ जरी जागा मिळाली तरी ती माझ्यासाठी लाख मोलाची जागा आहे अशी मी समजतो. म्हणून त्यांच्यासाठी आम्ही कधीच गाणं गात नाही. मी दरवर्षी गुरुपौर्णिमेलाच माईक हातात धरतो. म्हणून मन गेलं आनंदून, सण आला या वर्षातून, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुची प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुची प्रॉपर्टी माझी ग, प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुची प्रॉपर्टी माझी ग.
मन गेलं आनंदून सण आलाय वर्षातून, मन गेलं आनंदून सण आलाय वर्षातून. ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग.
कुरुपेच तोरण बांधलं माझ्या देहावरी, बघा कुरुपेच तोरण बांधलं आयुष्याच्या दारा, कुरुपेच तोरण बांधलं आयुष्याच्या दारा, माझ्या देहाचा त्यांच्या नावी सात बारा.
माझ्या देहाचा त्यांनी नाही सात बारा, माझ्या देहाचा त्यांनी नाही सात बारा.
बघा कुरपेचा कुरपेचं तोरण बांधलं त्यांनी माझ्या दारा, आयुष्याच्या दारा, आणि माझा देह म्हणजे माझा जीव, माझ्या जीवाचा सातबारा मी त्यांच्या नावी केलाय. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, कुरपेचं तोरण बांधलं आयुष्याच्या दारा, कुरपेचं तोरण बांधलं आयुष्याच्या दारा, माझ्या देहाचा त्यांच्या नावी सात बारा.
माझ्या देहाचा त्यांच्या नावी सात बारा, माझ्या देहाचा त्यांच्या नावी सात बारा.
ए मला सांगा या काय चोरी, बघा मला सांगा या काय चोरी, तर भरलेली तिजोरी, मला सांगा या काय चोरी, तर भरलेली तिजोरी. बघा मला सांगा या काय चोरी, ही तर भरलेली तिजोरी, नावाचा डंका त्यांच्या, मला सांगा या काय चोरी, ही तर भरलेली तिजोरी, नावाचा जिकडं तिकडं डंका गाजी गे, नावाचा जिकडं तिकडं डंका वाजी गे.
मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, गुरुजी माझी. बघा मला सांगा या काही चोरी, ही तर भरलेली तिजोरी, नावाचा जिकडं तिकडं डंका वाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, तुझी प्रॉपर्टी माझी ग.
बघा संबंध नव्हता माझ गान गायकीचा, हे फक्त गुरुजींना समजतील या गाण्याचे शब्द, काही संबंध नसताना. संबंध नव्हता माझ गान गायकीचा, तरी त्यांनी बनवलं मला ह्या लायकीचा.
बनवलं मला ह्या लायकीचा, पण त्यांनी बनवलं मला ह्या लायकीचा.
संबंध नव्हता माझ गान गायकीचा, संबंध नव्हता माझ गान गायकीचा. बघा स्वप्नील दादा यांच्याकडून प्रेमाची भेट, एम जे कंपनी मोना भाऊ मोना जाधव यांच्याकडून प्रेमाची भेट, अंकुश दादा गायकवाड यांच्याकडून प्रेमाची भेट आली. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, संबंध नव्हता माझ गान गायकीचा, तरी सुद्धा बनवलं होया मला लायकीचा.
तरी सुद्धा बनवलं मला ह्या लायकीचा, तरी सुद्धा बनवलं मला ह्या लायकीचा.
मान्य करावं लागल खर, सांगतो बघा सागर, मान्य करावं लागल खर, सांगतो बघा सागर. वा मराठी मनोरंजन माझे बंधू आहेत, मराठी मनोरंजन यूट्यूब चॅनल यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस आलं, धन्यवाद.
मराठी मनोरंजन राहुल शिंदे यांच्याकडूनही दोनशे रुपये बक्षीस आलं. म्हणून मान्य करावं लागल खर, हा सांगतो सागर. मान्य करावं लागल खर, हे सांगतो सागर. साजनला बादशाही पदवी गाजी गे. मान्य करावं लागल खर, हे सांगतो सागर. साजनला बादशाही पदवी गाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी रे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग.
मन गेलं आनंदून सण आला या वर्षातून. बघा एक मिनिट, स्वप्नील दादा गायकवाड या बादशाच्या लाईनीसाठी दोनशे रुपये बक्षीस आलं. परत एकदा ती लाईन गातो. संबंध नव्हता माझ गान गायकीचा.
हॅलो, ए खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, जागेवर खाली बसा, जागेवर, जागेवर खाली बसा.
बघा शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. दोन मिनिटं गावदार राव.
गुरुपूजन बंद करा थोडा वेळ, त्यांचं ज्ञान बंद करा.